अंगणवाडी सेविकाच्या मदतीने लाडकी बहीण योजनेत राज्यात सर्वाधिक नोंदणी पुणे जिल्ह्यात, तर त्या खालोखाल नाशिकसह या जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी. आदित्य तटकरेंची माहिती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हस्तांतराच्या 17 ऑगस्ट रोजी पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे शासकीय विश्रामगृह येथे आढावा घेतला. यावेळी महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, आयुक्त वर्षा लड्डा उंटवाल, जिल्हा परिषद व बालविकास अधिकारी मोहिना रंधवे आदी उपस्थित होते. मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, राज्यात एकूण 1 कोटी 42 लाख महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी केलेली आहे. त्या म्हणाल्या, योजनेचा लाभ हस्तांतरित करण्यासाठी महिलांचे बँक खाते आधार संलग्न असल्याची खात्री करा. पावसाची शक्यता लक्षात घेऊन कार्यक्रमाचे नियोजन करा. लाभार्थ्यांसाठी छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, बैठक व्यवस्था, पार्किंग, स्वच्छतागृहाची व्यवस्था आदी व्यवस्था करण्याच्या सूचना देऊन नोंदणीसाठी काम करणाऱ्या आशा सेविका, ग्रामसेवक, उमेद, माविम, अंगणवाडी सेविका, आशा प्रवर्तक घटकांचा कार्यक्रमात समावेश करा, असे त्यांनी सांगितले. योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही कारणास्तव जिल्हास्तरीय समिती स्थापन झालेली नसेल अशा ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना याद्या पाठविण्याबाबतही शासन निर्णय बदल करण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले. 17 ऑगस्ट रोजीच्या कार्यक्रमासाठी 15,000हून अधिक लाभार्थ्यांना प्रतिनिधित्व स्वरूपात कार्यक्रमाला बोलवण्यात आले.